आम्ही म्हणजे मी आहे, नाना पटोले जे आहेत, पवार साहेब पण सोबत आहेत. महाविकास आघाडी पूर्णपणे तुमच्या सोबत आहे आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत, जसं आता मी ज्याचा उल्लेख केला, जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. बरं, जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे त्याला एक पर्याय म्हणून केंद्राने जी काही सुधारित नवीन योजना आणली ती तुम्हाला मान्य आहे का? जरा जोरात सांगा. म्हणजे सरकारला कळत नाही का? मला आठवत आहे की आपलं नागपूरचं अधिवेशन सुरू होतं आणि लाखोच्या संख्येने तुम्ही लोक जमला होता. मला नानाजी, मला त्यावेळेलाही यांची मंडळी भेटली आणि मला त्याने विनंती केली. मी दुसऱ्या दिवशी यांच्या सोबत यांच्या समोर गेलो, जाहीर केला पाठिंबा आणि त्याच दुपारी जे सरकार तुमच्याशी बोलायला तयार नव्हतं ते सरकार लगेच तुमच्याबरोबर बोलायला लागलं. आता हे बोलकं सरकार नुसतंच बोलताय आणि काम झालं की तुम्हाला सोडून देतोय. मी तुम्हाला वचन देतोय, आपलं महाविकास आघाडीचं सरकार हे एका 2-3 महिन्यामध्ये येणार होते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि म्हणून या नुसत्या मागण्या, या बाजूला मागण्या, त्या बाजूला कोरा कागद आहे. सरकार नुसता कोरा कागद बघेल, पण आम्ही नुसतं वचन देणाऱ्यातली म्हणजे थापा मारणाऱ्यातली लोक नाही आहोत. तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतोय की मधल्या काळामध्ये तुमच्यापैकी काही मोजके लोक येऊन आम्हाला भेटा आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत, जसं आता समान काम समान वेतन मिळालंच पाहिजे, लाड पागे शिफारशी आहेत, त्याच्यानंतर जुनी पेन्शन आहे, परिवहन संस्थेतील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग, या सगळ्या मागण्या आपण एकत्र बसून त्या कशा सुटतील आणि तुम्हाला उपकार म्हणून नव्हे तर तुम्हाला तुमच्या हक्काचं मानधन मिळालंच पाहिजे याच्याकडे आपल्या सरकारचा नक्की आग्रह असेल आणि ते जे काय काम करायचंय त्याच्यासाठी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. आपण नुसते एकटे लढता याच्यातला भाग नाही, आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत. तुमच्या खांद्याला खांदा लावून या संघर्षात आम्ही सुद्धा आहोत. लढत राहा, अंतिम यश हे आपलंच आहे. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वासात घेऊन आमचं काम करा. अध्यक्ष साहेबांना विश्वासात घेऊन आमचं काम करा.
पालिका कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आमच्या या ठिकाणी राज्य सरकारला विनम्रपूर्वक सूचना व इशारा आंदोलन या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आयोजित केलं आहे. आमच्या मागण्या अतिशय थोडक्या आहेत साहेब. आमच्या मागण्या प्रामुख्याने राज्यातल्या महानगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये कायम करणे किंवा त्यांना समान काम समान वेतन देणे. जो कामगार कायम कामगार सातव्या वेतनचा पगार घेतो त्या कामगारांना तेवढाच पगार मिळायला पाहिजे. त्यानंतर रोजंदारी कामगारांना जो 2000 सालामध्ये काही कर्मचारी शिल्लक राहिले होते, ते कामगारांना त्या सेवेमध्ये कायम करणे आणि महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 ही आश्वासित प्रगती योजनेची अंमलबजावणी करणे आणि जुनी पेन्शन योजनेचा आपण निर्णय घेतला, त्याबद्दल मी या ठिकाणी राज्य महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीनं राज्य सरकारचे व आपले या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आमच्या छोट्यासारख्या मागण्या, आता माझी विनंती आहे, मी प्रमुख सेक्रेटरी या नात्यानं मी याचना करतो आपल्याला की राज्यातल्या महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर आपण गांभीर्याने व सहानुभूतीपूर्वक विचार करून आमचे प्रश्न माननीय मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचवून आमच्या पदरामध्ये काही ना काहीतरी टाकावं, अशी आमची आपणास विनंती आहे.
तो पगार नाही मिळत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर मी आदरणीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे शब्द देईन, कारण ते बरोबर बोलले मला की मी ट्रेड युनियन लीडर आहे, मी कामगारांचा प्रतिनिधी आहे, मी दिल्लीत सुद्धा त्यांचा आवाज उठवतो, गरिबांचा आवाज. आणि मी तुम्हाला शब्द देतो, पण ते दिल्लीकडे काय बोलण्यात उभं नाही आहे, बोलणार मी, पण दिल्लीकडे अशी स्थिती सध्या आहे, दगडावर डोकं आपटणार. तुमको जो बोलना है बोलो, हम यहाँ से सुनते, वहां से छोड़ देते, करते कुछ नहीं है. कितना भी चिल्लाओ, कितना भी चिल्लाओ, 400 पार. लोकांनी जागेवर बसवलं, थोडक्यात चुकलं, बच गया साला. बचना नहीं चाहिए था, फिर बहुत कुछ क्रांती होती थी. आणि म्हणून तुम्हाला सर्वांनी एक लक्षात ठेवा, गावगाड्या चालतंय, ते गावगाडेवाले आलेत, त्यासाठी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी अशीच एकता ठेवा. जुनी पेन्शन योजना असो ते आपल्या राज्याला पण लागू नाही पाहिजे. आता नवीन आयडिया काढली, Unified Pension Scheme, EPS, National Pension Scheme, EPS. काय कळतं त्या लोकांना EPS म्हणजे काय ते, किती देणार, काय होणार, सगळं भांडण खोटं चालू आहे. तुम्हाला सर्वांना विनंती करतो, तुमचं कौतुक करतो, तुम्ही एकता सांभाळताय. मी बहिणींना सांगतो, ते लाडकी बिडकी त्यांचं नाही, त्यांच्यासाठी तुम्ही फक्त बाजारात आम्हाला मतं द्या, आम्ही तुम्हाला वेळेवर येतो. पण ती लाडकी बहीण असेल ना, तशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेसाठी आम्हाला लाडकी बहीण आहे. त्या बहिणीची रक्षा करणं आमचं काम आहे. आज छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला बरं का महाराष्ट्रात. महाराष्ट्राच्या अस्मितेला, अभिमानाला, आस्थेला धक्का पोचलेला आहे. लाज वाटली नाही. इंग्रजांच्या काळापासून पुतळे होते तिथे, पडले नाही. यांचे पुतळे पडतात. तर भारत पण म्हणेल, तुमच्या हातचं मला काय ठेवायचं म्हणून जातोय मी निघून. ते गेले निघून. मी म्हणून तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. तुमच्या मागण्यांचे पत्र मी घेतो, त्यावर माझ्या वतीने सुद्धा पत्र देईन. आता ते येऊन काय गेलं, लागलं गेलं.